ते मारलं आणि त्याचा शिरच्छेद केला. शिरच्छेद केला, त्याचं धड होतं ते नदीमध्ये येऊन पडलं. नर्मदा नदीमध्ये पडल्यामुळे त्याला त्याचे जे अस्थि गळलं गेलं, त्याचे पापकर्म सगळे ज्यांचे केले होते सगळे ते गळले गेले आणि त्याला परत दिव्य देह प्राप्त झाला. दिव्य देह प्राप्त झाल्यामुळे <clears throat> तो विचार करू लागला की हे मला कसं काय प्राप्त झालं, कशामुळे प्राप्त झालं, आजपर्यंत मी काही पा पुण्य केले नाही, आजपर्यंत जे काही केले ते सगळे पाप पापच कर्म केले, मला हे कसं काय प्राप्त झालं. तेव्हा त्याने विचार केला, तेव्हा लक्षात आलं की हे तीर्थाचा काहीतरी विशेष महिमा आहे, त्याच्यामुळे हे सगळं मला प्राप्त झालं. म्हणून त्याने इथे येऊन या ठिकाणी महादेवाची उपासना सुरू केली. महादेवाची उपासना केल्याबद्दल महादेव त्याच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि महादेवाने त्याला विचारलं की बोल गजासुर, तुला काय हवं? तेव्हा त्याने एकच वरदान मागितलं, त्या गरुडाने मला मारलं आणि त्याच्यामुळे सगळं मला प्राप्त झालं, म्हणून इथे कायमसाठी गरुडाचं नाव राहायला हवं, म्हणून तुम्ही इथे गरुडाच्या नावाने स्थापन व्हा. म्हणून या क्षेत्राचे नाव पडलं त्यावेळेला गरुडेश्वर. आणि ज्या ठिकाणी त्यांनी उपासना केली त्या ठिकाणी महादेव गरुडाच्या नावाने स्थापन झाले, ते गरुडेश्वर महादेव मंदिर. आणि दुसरं की महादेव त्याच्या भक्तीवर प्रसन्न झाले की त्याला सांगितलं, गजासूर तू आपल्यासाठी काही मागितलं नाही, पण माझ्याकडनं तुला आणखी देतो, या गरुडासोबत तुझं पण नाव इथे तुझं कायम राहील त्याच्यासोबत. ज्या ठिकाणी तुझी कवटी पडली, अस्थिमध्ये त्याची कवटी इथे भूमीवरती राहिलेली होती, ज्या ठिकाणी तुझी कवटी पडली मी त्या ठिकाणी तुझ्या नावाने पण इथे स्थापन राहील. तिथे करुटेश्वर महादेव असं लिंग स्थापन झालं. तिथे गावात दोन महादेवाचे मंदिर आहे, करुटेश्वर आणि गरुडेश्वर. आणि नंतर सांगितलं की जे कोणी या दोन्ही महादेवाच्या मंदिरामध्ये शिवरात्रीच्या दिवशी येऊन अभिषेक करेल, जसं मी तुझं कल्याण केलं त्याचप्रमाणे त्यांच्या पितृचं मी कल्याण करेल. जे कोणी या गरुडेश्वरमध्ये मी ब्राह्मण जेवू घालेल त्याला एक कोटी ब्राह्मण जेवू घालायचं मी पुण्य देईल. जे कोणी आपले पितृंची अस्थि या नर्मदेमधून सोडेल गरुडेश्वरमध्ये, त्या पितृंना मी माझ्या शिवगणामध्ये स्थान दिलं. असं महादेवानी त्या गजासुरला एकदा तीर्थासाठी वरदान दिले. आणि त्याच्यानंतर काही काळानंतर परमपूज्य वासुदेवानंद टेंबेस्वामी महाराज, त्यांचे जन्मस्थान आहे महाराष्ट्रामध्ये माणगाव, त्यांच्या जन्मस्थान त्या ठिकाणी त्यांनी दत्त मंदिर स्थापलं. आणि दत्त असं तुम्हाला माहिती असेल तर माहीत नाही मला की त्यांच्यासोबत दत्त प्रभू कायम त्यांच्यासोबत राहायचे मूर्ती स्वरूपाने. आणि दत्त महाराज ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे महाराजची दिनचर्या असायची. महाराजांना सांगितलं की महाराज इथनं निघा, म्हणून महाराज तिथनं निघाले आणि ज्याप्रमाणे दत्त महाराज सांगत गेला तेव्हा त्या ठिकाणी महाराज गेले आणि पूर्ण भारत भ्रमण केलं. आणि करता करता जेव्हा गरुडेश्वरी आले तेव्हा दत्त महाराजांनी स्वामींना सांगितलं की स्वामी आता तुम्ही इथेच थांबा, आपलं शरीर आता इथेच पडणार. म्हणून महाराज इथे थांबले. शेवट काळाचे तेरा महिने या गरुडेश्वर स्थानामध्ये होते, या ठिकाणी महाराज राहत होते. <clears throat> नंतर बारा महिने झाल्यानंतर महाराजांना मध्ये प्रश्न पडला की आता मी मी माझं शरीर सोडेल तर माझ्यासोबत जे स्वय स्वयं स्वयं दत्त आहे ते दत्ताची ते सेवा कोण करणार? स्थान हे पूर्ण जंगल होतं, इथे काही ब्राह्मणाचे घर नाही, काही नाही, इथे भिल्ल लोक राहायचे सगळे. म्हणून ते आपल्याकडे जी दत्तमूर्ती आहे ती नरसोबावाडीला पाठवायची असा मनामध्ये विचार केला.
पण दत्तप्रभूंना इथेच राहायचं होतं पूर्वीपासून स्वामींसोबत. म्हणून दत्त महाराजांनी परत लीला केली की महाराजांना न कळवता महाराजांचे एक शिष्य आहे योगानंदासरी गांडा महाराज म्हणून, त्यांना दत्त देऊन सांगितलं की गांडा, स्वामींना जाऊन सांग की हे गरुडेश्वर स्थान मी पसंत केले, मी इथेच राहणार आहे नर्मदाच्या काठी. आणि ज्याप्रमाणे वाडी गाणगापूर प्रसिद्ध आहे त्याचप्रमाणे हे स्थान पण हळूहळू इथे गुजरातमध्ये होईल, म्हणून माझे इथे मंदिर बांध. म्हणून ते गांडा महाराज तिकडनं आले आणि महाराजांना सांगितलं की दत्त महाराजांचा असा आदेश मला झालेला आहे. तेव्हा टेंबे स्वामी महाराज म्हणाले की जशी दत्तप्रभूंची इच्छा होईल त्याप्रमाणे ते दत्त मंदिर बनेल. म्हणून महाराजांनी फक्त इथे भूमिपूजन केलं आणि आषाढ शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी महाराज इथे समाधीस्थ झाले. हे समाधीस्थळ आहे, इथे फक्त महाराज समाधीच आहे, त्याच्यामध्ये काही महाराजांचे काही अवशेष का असं काही ठेवलेले नाही आहे. म्हणून ती जागा त्याच्यावरती महाराजांची पूजनासाठी वरती पिंडी ठेवलेली आहे. पिंडीमध्ये दत्त महाराजांचे प्रतीक ठेवलेले आहे. पहिले कमळ आहे, कमळाच्यामध्ये दोन पादुका आहे आणि दोन पादुकामध्ये स्फटिकाचं लिंग आहे. कमळ म्हणजे ब्रह्माजीचं प्रतीक आहे, पादुका म्हणजे विष्णूचं प्रतीक आहे आणि लिंग म्हणजे महेश. असं तीन वरती महाराजांची स्वयं दत्त होते म्हणून दत्ताच्या वरती प्रतीक ठेवलेलं आहे. महाराजांच्या तुम्ही समोर बघितलं तर महाराजांचे पादुका आहे. महाराज लहानपणीपासून त्यांनी व्रत घेतलं होतं की पायामध्ये काही कधी घालणार नाही, म्हणून महाराज कायम अनवाणीच फिरले आहे सगळीकडे. जेव्हा महाराज इथे होते तेव्हा एक नावेकरी महाराजांची खूप सेवा करायच्या. तर महाराजांना जेव्हा लागलं की मी माझं शरीर सोडणार आहे तेव्हा त्याला सांगितलं की माझे शरीर सोडायची वेळ आहे, तुला काय आशीर्वाद हवा असेल तर माझ्याकडे माग. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी शूद्र आहे महाराज, मी तुमची कधी चरणसेवा केली नाही, पण मला तुमची चरणसेवा करायची खूप इच्छा आहे, मला तुमची पादुका द्या. तर महाराज म्हणे मी पायामध्ये आजपर्यंत काही घातलं नाही, तुला काय देणार म्हणे, माझ्याकडे काय आहे नाही, पण तू नदी किनारी जा, तुला द-, दगड मिळेल ते माझ्याकडे घेऊन ये. तो त्या ठिकाणी गेला, त्याला दगड मिळाले आणि तो महाराजांकडे घेऊन आला आणि महाराज त्याच्यावर स्वतः उभे राहिले आणि महाराज कमीत कमी दीड दोन तास त्याच्यावरती उभे होऊन त्याला नंतर सांगितलं की हे तिथे पूजा सेवा कर, तुझे कल्याण होईल. तो पादुका घेऊन आपल्या घरी गेल्यानंतर महाराज इथे समाधीस्थ झाले. नंतर समाधी मंदिराचं कार्य सुरू झालं. त्याच्या मनामध्ये विचार आला की ही मरी माझ्या घरी मी एकटा पूजा करत राहील तर महाराज फक्त माझंच कल्याण करतील, पण ही पादुका जर मी जशी गरुडेश्वरी सोडेल आणि महाराजांचे पादुका जे कोणी येऊन से-, सेवा करेल तर महाराज त्यांचे पण कल्याण इथे करतील, म्हणून करत पादु-, पादुका त्यांनी इथे आणून ठेवली. असा हा गरुडेश्वर तीर्थाचा महिमा आहे. अवधूत चिंतन श्री.
चिंतन.